नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या युट्यूब चॅनलमध्ये मी रवी खांडरे तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी मधील गणित भाग एक चा प्रकरण क्रमांक पहिले की ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे यावरती आपण पार्ट वन चा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तो बेसिक पार्ट वन चा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि त्या लिंक वरती तुम्ही क्लिक करून मागील तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण चलाचे सहगुणक समान असलेली उदाहरणे आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चलाचे सहगुणक समान कसे करायचे यावरती आपण सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तो जर व्हिडिओ तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल, तेव्हाच तुम्हाला हा व्हिडिओ परिपूर्ण समजेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय की खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. आता खालील एक सामायिक समीकरणे आल्यानंतर सर्वात अगोदर जे आपल्याकडे समीकरणे दिलेले आहेत त्या समीकरणाला व्यवस्थितपणे त्याची मांडणी करून त्यांना आपल्याला रोमन संख्या चिन्ह असा क्रमांक द्यायचा आहे. तर देऊया आपण म्हणून पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर आहे बत्तीस, याला देऊया आपण समीकरण नंबर एक. त्याच्यानंतर पुढे म्हणून सहा एक्स अधिक सहा वाय बरोबर आहे बेचाळीस, याला देऊया आपण समीकरण नंबर दोन. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे काय करायचंय की आता पुढे आपल्याला काय करायचंय की चलाचे सहगुणक समान आहेत का ते पाहणे. अगोदर इथं समीकरण एक मध्ये एक्स चला सहगुणक पाच, समीकरण दोन मध्ये एक्स चला सहगुणक सहा. मग या पाच ला जर आपण कोणत्याही एखाद्या संख्येने जर आपण गुणाकार केलो तर त्या जागेवरती सहा मिळेल का बघा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, मिळणार नाही. मग पुढच्या चलाकडे जायचंय की इथं वाय या चला सहगुणक आपल्याकडे किती दिलेले आहे, दोन दिलेले आहे. मग इथं वाय या चला सहगुणक किती आपल्याकडे सहा आहे. मग या दोनाच्या जागेवरती आपल्याला सहा आणायचं आहे, तर त्या दोनला कितीने गुणाकार केल्यानंतर सहा मिळेल विद्यार्थी मित्रांनो? जर आपण दोनला जर तीनने गुणाकार केला तर आपल्याकडे सहा मिळणार, बरोबर आहे. फक्त दोन वाय याच पदाला तीनने गुणाकार न करता संपूर्ण समीकरण एक मधल्या प्रत्येक पदास आपल्याला तीनने गुणाकार स्वरूपात मांडणी करायची आहे. मग आपण इथं सविस्तर लिहूया विद्यार्थी मित्रांनो, समीकरण एक ला समीकरण एक ला तीन ने गुणून किंवा गुणून, बरोबर आहे. आता तीन ने गुणाकार स्वरूपामध्ये त्याची आपण मांडणी करूया. तीन गुणिले पहिलं पद काय विद्यार्थी मित्रांनो पाच एक्स अधिक तीन गुणिले दुसरं पद काय विद्यार्थी मित्रांनो दोन वाय बरोबर तीन गुणिले शेवटचं पद काय दोन बत्तीस. अशा प्रकारे समीकरण नंबर एक जे होतं त्या समीकरण एक मधल्या प्रत्येक पदास आपण तीन गुणाकार स्वरूपामध्ये मांडणी केलेली आहे. आता पुढे काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, या दोघांची क्रिया, या दोघांची क्रिया आणि या दोघांची क्रिया आपल्याला करायची आहे. तर ती क्रिया आपण करूया. तीन गुणिले पाच एक्स, तीन गुणिले पाच, तीन पाच पंधरा, पंधरा गुणिले एक्स म्हणजे पंधरा एक्स, बरोबर आहे. त्यानंतर अधिक तीन गुणिले दोन वाय, तीन गुणिले दोन वाय म्हणजे तीन दोन्ही सहा, सहा गुणिले वाय म्हणजे सहा वाय बरोबर. पुढे काय मिळणार आता आपल्याला? तीन गुणिले बत्तीस म्हणजे तीन गुणिले दोन, तीन दोन्ही सहा, तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ. अशा प्रकारे आपल्याला नवीन समीकरण मिळालेलं आहे. त्याला क्रमांक देऊया आपण तीन. समीकरण एक चे रूपांतर आपण समीकरण तीन मध्ये केलेलं आहे, म्हणजे समीकरण एक ला थोडं बाजूला ठेवायचं. आता काय करणार मग? समीकरण दोन आणि समीकरण तीन चा विचार करा. गुणाकार केल्यानंतर आपल्याला चलाचे सहगुणक समान झालेले दिसतात, बरोबर आहे, आणि त्यांची चिन्ह पण समान आहे, बरोबर आहे. मग काय करायचंय? ज्या समीकरणामध्ये चलाचे सहगुणक पण समान आणि त्यांचे चिन्ह पण समान असेल तर त्या समीकरणांची आपल्याला वजाबाकी करायची व तसेच खालच्या समीकरणाचे चिन्ह भिन्न करायचे. मग समीकरण दोन मधून तीन वजा करायचं का तीन मधून दोन वजा करायचंय? कारण आपण मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करतो. मग मोठं आणि लहान कसं ओळखायचं आहे? या शेवटच्या संख्येवरून आपण ठरवू शकतो की कोणतं समीकरण मोठं आहे आणि कोणतं समीकरण लहान आहे. मग शहाण्णव मोठं झालं बेचाळीस पेक्षा, मग समीकरण तीन मोठं झालं समीकरण दोन पेक्षा. मग आपण काय करूया? समीकरण तीन मधून समीकरण दोन वजा करूया. इथे लिहूया आपण समीकरण समीकरण तीन मधून समीकरण तीन मधून समीकरण समीकरण दोन वजा करू, बरोबर आहे. आता समीकरण तीन आपल्याकडे काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, पंधरा एक्स अधिक सहा वाय बरोबर आहे शहाण्णव. पंधरा एक्स अधिक सहा वाय बरोबर आहे शहाण्णव. यामधून आपल्याला काय वजा करायचं आहे? सहा एक्स अधिक सहा वाय बरोबर आहे बेचाळीस. आता इथं आपल्याला समीकरणाची वजाबाकी करायची आहे, तर काय करणार? खालचं जे समीकरण आहे त्या समीकरणाचे चिन्ह आपण बदलणार, म्हणजे भिन्न करणार. हे धनाचे बेचाळीस, त्याचं काय झालं? ऋण बेचाळीस. धन सहा वायचं काय झालं? ऋण सहा वाय. धन सहा एक्सचं काय झालं? ऋण सहा एक्स. अशा प्रकारे दिलेल्या समीकरणांना आपण वजाबाकी स्वरूपामध्ये मांडणी केलेली आहे व तसेच खालच्या समीकरणाचे चिन्ह आपण काय केलेलं आहे? भिन्न केलेलं आहे. आता वजाबाकी करूया विद्यार्थी मित्रांनो. शहाण्णव वजा आपल्याला बेचाळीस करायचं आहे, तर किती उरणार विद्यार्थी मित्रांनो? सहातून दोन गेले उरले चार, नवातून चार गेले उरले पाच, बरोबर आहे. हे धनाचे सहा ऋणाचे सहा वजाबाकी झाली, कटून गेले. पंधरा एक्स मधून आपण सहा एक्स जर आपण वजा केलो तर यांची वजाबाकी आपल्याकडे मिळते नऊ एक्स. आता नऊ एक्स बरोबर चोपन्न म्हणजेच एक्स बरोबर चोपन्न छेदामध्ये नऊ. आता नवाने चोपन्न ला भाग लागेल का बघा, नऊ एक नऊ, नऊ सक्क चोपन्न, बरोबर आहे. मग एक्स बरोबर आपल्याकडे मिळतोय सहा. आता एका चलाची उकल मिळाली, दुसऱ्या चलाची उकल मिळवायची, काय करायचंय? आलेल्या चलाची किंमत तुम्ही समीकरण एक किंवा समीकरण दोन मध्ये ठेवा. आपण काय करूया, एक्स बरोबर सहा ही किंमत आपण समीकरण एक मध्ये ठेवूया, म्हणून एक्स बरोबर सहा ही किंमत ही किंमत समीकरण समीकरण एक मध्ये ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवू, बरोबर आहे. आता ज्या समीकरणामध्ये आपण ती किंमत ठेवत आहोत तो समीकरण आपल्याला ऍज it is लिहायचं आहे जशाच तसे. समीकरण नंबर एक आपल्याकडे काय दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, पाच एक्स अधिक पाच एक्स अधिक दोन वाय एकच मिनिट, पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर आहे बत्तीस. अशा प्रकारे आपल्याला समीकरण नंबर एक दिलेलं आहे आणि त्या समीकरणामध्ये आपल्याला एक्स बरोबर सहा ही किंमत आपल्याला ठेवायची आहे. तर आपण काय करणार बघा, पाच गुणिले एक्स ची किंमत सहा अधिक हे दोन वाय आपल्या जागेवरती आणि हे बत्तीस, बरोबर आहे. काय केले विद्यार्थी मित्रांनो, एक्स ची किंमत सहा मिळाल्यामुळे एक्स च्या जागेवरती आपण सहा लिहिलेलं आहे. मग त्यांची क्रिया करूया आता. पाच गुणिले सहा या दोघांची क्रिया किती येणार, पाच एक तीस अधिक दोन वाय बरोबर आहे बत्तीस, म्हणजेच दोन वाय बरोबर बत्तीस, हे धनाचे तीस पलीकडे गेले ऋण तीस. आता पुढे काय येणार मग, दोन वाय बरोबर बत्तीस मधून तीस गेले उरले दोन, म्हणजेच वाय बरोबर दोन छेदामध्ये दोन, म्हणजेच बे एक बे बे एक बे, वाय बरोबर एक छेदामध्ये एक म्हणजेच किती मिळाले आपल्याकडे, एक मिळालेलं आहे, बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही चलाचे उकली आपल्याला मिळून जातील. शेवटी आपल्याला उत्तर आपल्याला अशा प्रकारे लिहावं लागणार आहे, एक्स स्वल्पविराम वाय बरोबर आहे सहा स्वल्पविराम एक ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे आपल्याला उदाहरण क्रमांक एक आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. लागलीच आपण पुढचं उदाहरण पाहणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक दोन नेमकं आपल्याकडे काय दिलेलं आहे, दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर अठरा. पुढचं समीकरण आपल्याकडे आहे एक्स अधिक तीन वाय बरोबर सतरा. आता हे जे समीकरण आहे त्या समीकरणाला आपल्याला व्यवस्थितपणे त्याची मांडणी करून त्यांना आपल्याला रोमन संख्या चिन्ह असा आपल्याला क्रमांक द्यायचा आहे. तर ते क्रमांक आपण देऊन टाकूया. म्हणून दोन एक्स अधिक दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर आहे अठरा, याला आपण समीकरण नंबर एक देऊया. पुढं म्हणून एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे सतरा, याला समीकरण नंबर आपण दोन देऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, समीकरण एक आणि समीकरण दोन दिल्यानंतर पुढे काय करायचंय, पुढे आपल्याला एकच करावं लागणार आहे, ते म्हणजे चलाचे सहगुणक समान करणे. आता चलाचे सहगुणक कोणत्या चलाचे सहगुणक आपल्याला समान करता येतील तर ते पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे एक्स च्या चलाचा सहगुणक आपल्याकडे दोन आहे, इथे एक्स च्या चलाचा सहगुणक काय नाही म्हणजे किती आहे विद्यार्थी मित्रांनो, एक आहे. मग ह्या एकाच्या जागेवरती आपल्याला दोन आणायचं आहे, तर काय करावं लागणार आहे, या एक्स ला आपल्याला दोन ने गुणाकार करायचा आहे. फक्त एक्स ला दोन ने गुणाकार करून चालणार नाही, तर काय करायचंय, समीकरण दोन ला आपण दोन ने गुणाकार करायचा आहे. तर इथे लिहूया आपण समीकरण समीकरण दोन ला दोन ने गुणू. आता समीकरण दोन मधल्या प्रत्येक पदाचा आपल्याला दोन ने गुणाकार स्वरूपात मांडणी करायची आहे, तर ते मांडणी करूया आपण. दोन गुणिले पहिलं पद आहे एक्स अधिक दोन गुणिले दुसरे पद आहे आपल्याकडे तीन वाय बरोबर दोन गुणिले शेवटचं पद आहे आपल्याकडे सतरा. अशा प्रकारे आपण दिलेल्या समीकरणामध्ये म्हणजे दिलेल्या दुसऱ्या समीकरणाला आपण समीकरणामधल्या प्रत्येक पदात दोन ने गुणाकार केलेला आहे. आता पुढे काय करायचंय विद्यार्थी मित्रांनो, या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार, अशा प्रकारे आपल्याला ते गुणाकार आपल्याला करायचा आहे. दोन गुणिले एक्स किती विद्यार्थी मित्रांनो, दोन गुणिले एक्स दोन एक्स अधिक दोन गुणिले तीन वाय बेत्रिक सहा सहा वाय, दोन गुणिले सतरा, म्हणजे सतरा दोन्ही चौतीस आणि याला समीकरण नंबर देऊया आपण तीन. समीकरण एक समीकरण दोन चे रूपांतर आपण समीकरण तीन मध्ये केलेलं आहे. आता समीकरण एक आणि समीकरण तीन चा विचार करा. गुणाकार केल्यानंतर आपल्याला चलाचे सहगुणक समान झालेले दिसतात आणि त्यांची चिन्ह पण समान आहे. याच्या अगोदरच्या उदाहरणात आपण बघितलेले आहे, चलाचे सहगुणक समान आणि त्यांची चिन्ह ही समान असेल तर काय करायचंय, वजाबाकी आपल्याला करायची आहे. वजाबाकी कशाची करणार, समीकरण एक मधून तीन वजा करणार का तीनातून एक वजा करणार? तर आपल्याला समीकरण तीन मधून एक वजा करावा लागणार आहे. का? कारण समीकरण तीन हा समीकरण एक पेक्षा मोठा आहे. मग आपण इथे लिहूया समीकरण समीकरण तीन मधून समीकरण तीन मधून समीकरण एक वजा करू. समीकरण तीन आपल्याकडे काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन एक्स अधिक सहा वाय बरोबर आहे चौतीस. यामधून आपल्याला वजा करायचं आहे दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर आहे अठरा. ज्यावेळेस आपण समीकरणाची वजाबाकी करतो अशा वेळेस जे खालचं समीकरण असते त्या समीकरणाचे चिन्ह आपल्याला भिन्न करायचे. हे धनाचे अठरा त्याचं झालं ऋण अठरा, धनाचे दोन वाय त्याचं झालं ऋण दोन वाय, धन दोन एक्स झालं ऋण दोन एक्स. अशा प्रकारे आपण दिलेल्या समीकरणांना वजाबाकी स्वरूपामध्ये त्याची मांडणी केलेली आहे व तसेच खालच्या समीकरणाचे चिन्ह आपण भिन्न केलेले आहे. आता त्यांची क्रिया आपल्याला करायची आहे, चौतीस वजा अठरा आपल्याला वजाबाकी करायची आहे, तर ती वजाबाकी आपल्याकडे किती मिळणार आहे बघा, चौदा मधून आठ गेले किती उरणार विद्यार्थी मित्रांनो, चौदा मधून आठ गेले सहा उरले आणि दोनातून एक गेले एक उरलेले, बरोबर आहे. मग सहा वाय याच्यामधून दोन वाय गेले, सहा वाय मधून दोन वाय गेले चार वाय, हे धनाचे दोन एक्स ऋणाचे दोन एक्स वजाबाकी झाली कडून गेले, चार वाय बरोबर सोळा म्हणजे वाय बरोबर सोळा छेदामध्ये चार. मग चाराने सोळाला भाग देता येते का बघा विद्यार्थी मित्रांनो, देता येतोय. चार एक चार, चार एक चौक सोळा, म्हणजेच वाय बरोबर चार छेदात एक म्हणजेच वाय बरोबर चार, बरोबर आहे. एका चलाची उकल आपल्याला मिळालेली आहे, दुसऱ्या चलाची उकल मिळवायची, काय करायचंय की वाय बरोबर चार ही किंमत समीकरण एक किंवा दोन मध्ये ठेवा. तर आपण काय करूया, वाय बरोबर चार ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवूया. वाय बरोबर चार ही किंमत ही किंमत समीकरण समीकरण दोन मध्ये दोन मध्ये ठेवू. समीकरण दोन मध्ये ठेवणारी किंमत आपण समीकरण दोन ला ऍज it is लिहायचंय आपल्याला. काय आहे समीकरण दोन, एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे सतरा. अशा प्रकारे दिलेले जे दुसरं समीकरण होतं त्या समीकरणांना आपण ऍज it is मांडणी केलेली आहे. पुढे काय करायचंय, y च्या जागेवरती आपल्याला चार ठेवायचंय, बरोबर आहे. मग आपण काय करूया, ही x आपल्या जागेवरती अधिक आपल्या जागेवरती तीन गुणिले चार बरोबर आहे सतरा. काय केलंय, y च्या जागेवरती चार किंमत मिळाल्यामुळे y च्या जागेवरती आपण चार लिहिलेलं आहे. पुढे काय करायचंय, या दोघांची क्रिया आपल्याला करावी लागणार आहे. तर x अधिक तीन गुणिले चार, तीन चौक बारा बरोबर आहे सतरा, म्हणजे x बरोबर सतरा, हे धनाचे बारा पलीकडे गेले झाले ऋण बारा, तर एक्स बरोबर सतरा वजा बारा यांची वजाबाकी किती येईल? यांची वजाबाकी आपल्याला मिळणार आहे पाच. मग शेवटी उत्तर आपण कशा प्रकारे लिहू शकतोय? एक्स स्वल्पविराम वाय बरोबर आहे पाच स्वल्पविराम चार ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे आपण उदाहरण क्रमांक दुसरा सुद्धा आपण सॉल्व्ह करू शकतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चलाचे सहगुणक समान नसलेली उदाहरणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले की चलाचे सहगुणक कशा प्रकारे समान करायचंय काय नाही हे सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन.